म्हणजे स्मृतीतून आनंदाची निवृत्ती होणं आणि दुःखाची प्रवृत्ती होणं याला अपस्मार म्हणतात. अज्ञानानं आणि मोहानं जीवाच्या ठिकाणी स्वस्वरूपाची विस्मृती घडते, त्याला अपस्मार म्हणतात. म्हणून जगन्नेता हा परमात्मा यानं काय केलं, हा अपस्मार आपल्या पायाखाली पूर्णपणानं चेचून काढला. नाही लोक हो, लक्षात घ्या, तुम्ही आनंद स्वरूप आहात, नित्य शुद्ध बुद्ध मुक्त सत्य समन्वित असणार जे आहे ते आनंद तुमच्या जवळ आहे, ते माझ्या जवळ आहे. आणि म्हणून दुःखाची निवृत्ती मी या ठिकाणी काय केलेलं आहे, तर याला पूर्णपणानं तो पुन्हा उगवणार नाही. आणि म्हणून याकरता जगद्गुरु शंकराचार्य या सुंदर रीतीने एका स्तोत्रामध्ये वर्णन करतात की म्हणाले, हे देवाधिदेवा, तू अपस्मार मारलास, चेचून काढलास. भगवान गोपालकृष्णांनी कालियाच्या मस्तकावरती जसं नृत्य केलं त्याप्रमाणे भगवान शंकरांनी या अपस्मारावरती नृत्य करून त्याला पूर्णपणानं म्हणजे अज्ञानाची निवृत्ती आणि ज्ञानाची प्रवृत्ती, ज्ञान आणि आनंद देण्याचं काम करणारा हा आदिगुरु भगवान शंकर.